नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Shri Shivpratishthan युवा हिंदुस्थान आयोजित हिंदवी स्वराज्य सेनेचा पराक्रम महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण देशभरामध्ये झालेली घोडदौड संपूर्ण विश्वाला सांगणारी मोहीम. पहा शिवप्रतिष्ठानचे युवा हिंदुस्थानचे सर्वेसर्वा नितीनदादा चौगुले काय म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्र नाही, अखंड हिंदुस्थानचं दैवत. कारण आज जो नकाशा आपल्याला दिसतोय तो नकाशात जो शिल्लक राहिला हिंदुस्थानचा तो फक्त हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या हिंदवी स्वराज्य सेनेमुळं, महाराष्ट्रातील 18 पगड जातीतील मराठ्यांच्यामुळं हा नकाशा शिल्लक राहिला. म्हणून याची जाणीव संपूर्ण देशाला करून देण्यासाठी, संपूर्ण विश्वाला आपल्या हिंदवी स्वराज्याचा पराक्रम हा सांगण्यासाठी आपण महाराष्ट्राच्या बाहेर हिंदवी स्वराज्य फौजेचे ज्या ज्या ठिकाणी घोडदौड झाली ते प्रत्येक ठिकाणी दरवर्षी मोहीम काढून तो पराक्रम आपल्या सगळ्या विश्वाला दाखवण्यासाठी, सांगण्यासाठी या आपण मोहीम आयोजित करायचा उद्देश मागच्या वेळी आपण ठरवून मागची मोहीम आयोजित केली. अटकपासून कटकपर्यंत आणि लाहोरपासून तंजावरपर्यंत हा संपूर्ण हिंदुस्थान आपल्या हिंदवी स्वराज्य फौजांनी पादाक्रांत केला. महाराष्ट्राच्या बाहेरील हिंदवी स्वराज्य सेनेचा इतिहास सांगणारी ही मोहीम या वर्षीची आपण घोषणा करतोय ती म्हणजे होती दक्षिण दिग्विजय. आपली या वर्षीची मोहीम ही मोहीम दक्षिण दिग्विजय असणार आहे. 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी बरोबर 8 वाजता भाग्यनगर म्हणजे हैदराबादमध्ये जे चार मिनार आहे तिथे खाली भाग्यलक्ष्मी मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण सकाळी बरोबर 8 वाजता आरती करणार आहे आणि तिथून पुढे 12 किलोमीटरवरती गोवळकोंड आहे.